हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण इयत्ता तिसरी English Medium पंधरावा हा कला आमची कला हा पाठ ब बघूया, वाचूया, अभ्यासूया. आज वर्गात कला शिक्षणाचा तास होता. बाईंनी आवडेल ते काम करायला सांगितले. नेहाने आगपेटीचे घर बनवले. तिच्या मैत्रिणीने कागदाचा पक्षी बनवला. पक्षी आगपेटीच्या घराच्या छतावर बसला. वहिदाने वहीत पक्ष्यांचा थवा काढला. श्रीनाथने खराट्याच्या काड्यांची छत्री बनवली. अफजलने फरशीवर खडूने घरटे काढले. सगळे कलेत दंग झाले. तर आज वर्गात कला शिक्षणाचा तास होता. कला शिक्षणाचा तास होता म्हणजे काहीतरी बनवायचं, शा काय म्हणतात त्याला, कागदाच्या वस्तू, कसल्या मातीच्या, काहीतरी का बनवत राहायचं, कला जी काय असेल ते करायचं. तर बाईंनी आवडेल ते काम करायला सांगितलं. मुलांना सांगितलं तुम्हाला जे काही आवडेल ते तुम्ही करा. बाईंनी काही ठराविक सांगितलं नाही की होडीच बनवा नाही तर चित्रच काढा, असं नाही सांगितलं. तर तुम्हाला आवडेल ते काम करा. मग बघू आता कोण कोण काय काय करतं ते. नेहाने आगपेटीचे घर बनवले. नेहाने कुठे आहे, कुठे दिसत नाही. नेहाने आगपेटी, आगपेटी म्हणजे कानापेटी, माचीस, माचीसचं घर बनवलं. इकडे आहे बघा ही आगपेटी म्हणजे माचीस. तर त्याचं ते बॉक्स असतात, ते काढायचे असतात आणि ते एकमेकात असे घुसवायचे असतात, ते ओढून असे. तर त्याचं घर बनवलं. नेहाने आगपेटीचे घर बनवले. तिच्या मैत्रिणीने कागदाचा पक्षी बनवला. कागदाचा पक्षी बनवला कोणी? नेहाच्या मैत्रिणीने. नेहाने आगपेटीचे घर बनवले, तिच्या मैत्रिणीने कागदाचा पक्षी बनवला. म्हणजे कागदाचा मै पक्षी कोणी बनवला? नेहाच्या मैत्रिणीने. पक्षी आगपेटीच्या घराच्या छतावर बसला. म्हणजे हे छत, हे घर आहे हां, आणि ह्याच्या छतावर वर बसला पक्षी. इथे दाखवलेलं नाही आहे, पण छतावर म्हणजे हे वर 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 आपल्या पत्रे असतात, नळे असतात, स्लॅब असतो घरावर, त्याला म्हणतात छत. छतावर बसला पक्षी. वहिदाने पक वही वहिदाने वहीत पक्ष्यांचा थवा काढला. कुठे दिसतोय पक्ष्यांचा थवा? थवा म्हणजे खूप सारे पक्षी एका ठिकाणी येतात, त्या समूह त्यांचा गट जमा होतो, त्याला थवा म्हणतात. पक्ष्यांचा थवा. पक्षी एकत्र जमले की त्यांना थवा म्हणतात, पक्ष्यांचा थवा. श्रीनाथने खराट्याच्या काड्यांची छत्री बनवली. हे बघा, खराटा म्हणजे झाडू, त्याचे जे काडे असतात, हिर बोलतात त्याला, कोण काट्या बोलतात, तर ते जे काड्या आहेत त्याची छत्री बनवली.
अफजलने फरशीवर खडूने घरटे काढले. घरटे ज्यात पक्षी राहतो. हे बघा, हे झाडावरचं आहे, पण त्याने खडूने काढले जमिनीवर, खाली लाद्यांवर. तर ते घरटे काढले. सगळे कलेत दंग झाले. म्हणजे सगळे आपापल्या जे काहीतरी बनवायचं आहे त्या कले, ज्याच्या अंगात जी कला आहे ते त्यांनी बनवलं आणि ते दंग झाले, मजेत आहेत. तर हे ऐका, म्हणा, वाचा. घर, हे घर आहे. हे बघा, घर, घरटे, छत, हे बघा वरचं छप्पर, छत्री, श्रीनाथ हे मुलाचं नाव आहे. खराटा, खडू, वही, पक्षी, आगपेटी म्हणजे माचीस. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.